श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. शाळेमध्ये असणारा पहिला धडा हा जोड अक्षराने सुरू जरी होत नसला तरी आयुष्यातला पहिला जो धडा आहे तो जोडाक्षराने सुरू होतो. म्हणजेच काय, शाळेमध्ये ज्यावेळी आपण प्रत्यक्षात पाऊल टाकलं त्यावेळी बघा सर्वांची आपल्याला ओळख निर्माण झाली. कोणाला काय बोलावं, कसं वागावं ही आपल्याला उत्तम प्रकारे शिकवण प्राप्त झाली. परंतु आपला देह उत्तम प्रकारे लिहिता वाचता येण्यासाठी बघा सर टीचर आपल्याकडून बोलून घ्यायचे. मग शाळेमध्ये पहिला धडा जोड अक्षराने सुरू जरी होत नसला, आपण बघा प्रत्यक्षात जी शिकवण आहे आपल्याला वाचता येत नव्हतं, परंतु वाचण्यासाठी बघा आपण सराव करत गेलो. आपण अक्षरं वाचत असताना, धडे वाचत असताना, कविता वाचत असताना अनेक चुका करायचो आणि त्या चुका बघा ज्या ज्या वेळेला होत असतील त्या त्या वेळेला आपल्याकडून पुन्हा रिपीट करत होते. परंतु आयुष्यातला धडा म्हणजे काय? समर्थ म्हणाले, शाळेमध्ये पुस्तकामध्ये जे धडे असायचे, कविता असायच्या, त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला, त्याचं उत्तम प्रकारे बघा महत्त्व आपल्याला टीचर सर समजावून सांगायचे. परंतु आयुष्यातला पहिला पाठ केव्हापासून सुरू होतो, त्याचं पुस्तक कुठं आहे? समर्थ म्हणाले, आयुष्यातला पहिला पाठ ज्यावेळी तू जन्माला आलास ना त्यावेळी तुझे धडे पूर्णपणे तुला समजायला लागले. कारण ज्या ज्या प्रकारे आपल्यावर एक प्रकारची कर्तव्य, एक प्रकारची जबाबदारी असणं खूप गरजेचं. जबाबदारी का घेत असतो, जबाबदारीचं महत्त्व काय? समर्थ म्हणाले, जेव्हा आपण शाळेत येतो, शाळेमध्ये जेव्हा आपण प्रवेश करायचो त्याच्या अगोदर आई वडील बघा आपली जबाबदारी घेत असायचे. कर्तव्य ते पूर्णपणे कर्तव्यदक्ष असायचे की नाही, कारण आपला मुलगा किंवा मुलगी शाळेमध्ये जाणं गरजेचं आहे. आता शाळेमध्ये जेव्हा आपण गेलो त्यावेळी प्रत्यक्षात कर्तव्य कोणाचं आहे, जबाबदारी कोणाची आहे, तर टीचर सर या लोकांची, बरोबर की नाही? मग आपल्यावर जबाबदारी कधी?
आपण आयुष्य जगतोय, शाळामध्ये बघा प्रत्यक्षपणे शिक्षण घेतोय, मग आपल्यावर जबाबदारी कधी? मोठं झाल्यावर नाही. आपण हे चुकीचं मानतो की मोठ्या झाल्यावर मी संपूर्ण जबाबदारी घराची घेईन, लोकांची घेईन, नातेवाईकांची घेईन. चुकीचं. ती जबाबदारी कुठली? बघा, आर्थिक, मानसिक आणि शारीरिक. परंतु आपली स्वतःची केव्हापासून? आपली स्वतःची आपण जन्माला आल्यापासून आपण स्वतःची घेणं गरजेचं, कारण आपण एकटेच प्रवासाला असतो ना, दुसरं कोणी असतं का? आपल्यासोबत कोणी आलं का जन्माला? नाही, आपण एकटेच आलो. मग आपल्याला प्रवाससुद्धा एकटाच करायचा आहे. ते म्हणजे कर्तव्य. कर्तव्याचा का भाग दिलेला आहे? ज्याप्रमाणे आपण कर्तव्य दक्ष असतो, परंतु लोकसुद्धा आपल्याला कर्तव्य शून्य बोलतात. शाळेमध्ये असताना बघा, तुम्ही सुद्धा गेला असालच ना? नक्कीच. नमस्कार आहे तुम्हाला. कारण आपण पहिल्या बेंचवर बसलेलो नव्हतो, शेवटच्या बाकावर बसलेलो. जे शेवटच्या बाकावर बसलेले असतात ना, त्यातला हा देह. मग इतरांची बघा आपण खोडी करायचो, बरोबर की नाही? त्यांना नाही नाही ते आपण बोलायचो. मग टीचर सर येऊन आपल्याला बोलायचे, परंतु आपण काय करायचो? बघा, प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो की आपल्याला टीचर सर पहिल्या बाकावर बसायला सांगायचे. मग आपण विचार करायचो, अरे या म्हणजे मित्राला किंवा या मैत्रिणीला, आपल्या वर्गातल्या विद्यार्थी विद्यार्थिनीला आपण फुकटचं बोललो, असं बोलायला नव्हतं हवं होतं. कारण शेवटी एखाद्याला बोलणं एखाद्याच्या मनाला लागून जातं. मग आयुष्यातला पहिला पाठ, त्या पाठाची सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. ज्याप्रमाणे आपण शिक्षण घेत राहिलो, परंतु शिक्षण कुठपर्यंत हो? लहान शिशूपासून आपण शिकत राहिलो, बालवाडीपासून बघा प्रत्यक्षात 15वीपर्यंत आपलं शिक्षण, शाळा कॉलेज पूर्ण झालेलं आहे. परंतु पुढे बघा, ज्याप्रमाणे आपण एखादं कोर्स करतो आणि नंतर मग आपण बघा प्रत्यक्षात आपल्या करिअरचा विचार करतो, नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्या मार्गाला आपण निघून जातो. संपलं आपलं आयुष्य, शाळेतला भाग संपला, कॉलेजचा भाग संपला, मग आयुष्याचा पाठ केव्हा, तो केव्हा संपेल?
शालेय शिक्षण आपण ज्यावेळी घेत होतो, पहिलीची पुस्तकं दुसरीला चालायचे का? दुसरीची पुस्तकं तिसरीला चालायचे का? विचार करा. दहावीची पुस्तकं बारावीला चालायचे का? अजिबात नाही. तो काळ होता, ते पुस्तक होतं, संपलं. पण आयुष्याचं खरं पुस्तक कुठलं आहे? तो केव्हा संपेल? समर्थ म्हणाले, ज्या वेळेला तुझा जन्म झाला त्यावेळी तुझा पुस्तक बघा प्रत्यक्षात ओपन झालेलं आहे. तुझ्या खऱ्या आयुष्याची खरी पावलं तुला चालायची. ज्या मार्गावर प्रत्यक्षपणे तू उभा आहेस ना, ते मार्ग खूप खडतर आहे आणि त्यातून आपल्याला बोध घ्यायचा आहे, त्यातून आपल्याला पुढे जायचं आहे. आपण जोड अक्षर आलं की आपण कसं थांबायचो, त्या जोड अक्षराची सुरुवात बघा प्रत्यक्षात आपण सरळ शब्द असले की आपण वाचायचो, परंतु जोड शब्द आला की आपण तिथे थांबायचो की बाबा याला काय म्हणतात. आपण जर चुकीचा बोललो तर आपल्याला बघा मुलं मुली आपली बघा टिंगलटवाळी करतील किंवा आपल्याला हसतील, हे पाहून आपण थांबायचो. परंतु आयुष्यातला जोड अक्षर म्हणजे विचार जर केला ना, समर्थ म्हणाले ते म्हणजे कर्तव्य, ती म्हणजे जबाबदारी. ज्याप्रमाणे शालेय शिक्षणामध्ये 15वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि आपलं शिक्षण पूर्ण झालं, एखादा कोर्स केला, शिक्षण पूर्ण झालं, बरोबर की नाही? परंतु आयुष्यातला शेवटचा धडा लक्षात ठेवा, आयुष्यातला शेवटचा धडा हा आपला शेवटचा दिवस असतो. मग तोपर्यंत आपल्याला ती पुस्तकं बघा प्रत्यक्षपणे वाचलेली आहेत ती उतरवायची. आपण प्रत्येक पुस्तकातला प्रत्येक पाठ, प्रत्येक कविता आपण वाचत गेलो, त्याची प्रश्नोत्तरे आपण उत्तरपत्रिकेवर लिहित गेलो, परंतु आयुष्याची खरी उत्तरपत्रिका आपण केलेलं कृती आणि कार्यातून प्राप्त होत असते. आपण काय वागतो, कसे वागतो, कसे लोकांशी संवाद साधतो, हेच पाहणं आहे आणि ती खरी जबाबदारी आहे आणि तीच खरी आपली परीक्षा आहे. जसे आपल्याला मार्क मिळतात ना, 100पैकी काठावर पास 35 मिळाले, फर्स्ट क्लासने 60% बघा 60 मिळाले, 70 मिळाले, 80 मिळाले, आपण असं बोलत असतो. परंतु इथे आयुष्याच्या परीक्षेमध्ये टक्केवारी नाही आहे.
इथे जे आहे ते भाग आहे तो पाप आणि पुण्याईचा. जेवढं तू कमावशील तेवढी तुझी पुण्याई वाढेल आणि जेवढं तू गमावशील तेवढे तुझे पाप वाढतील, एवढं मात्र नक्की. मग आता विचार करा, या पाठामध्ये, या धड्यामध्ये, या कवितांमध्ये आपण प्रश्न उत्तर लिहित गेलो, त्यांना मार्क मिळत राहिले, परंतु आयुष्यातला खऱ्या पाठाचा अभ्यास करणं बघा त्यासाठी कोणी उपयोगाला येणार नाही. ज्याप्रमाणे आपल्याकडे पुस्तक नसायचं त्यावेळी आपल्या मित्रमैत्रिणी घेऊन यायचे, आपल्याकडे गाईड नसायचे. बघा, पहिल्यातला भाग आठवते अजून, त्यावेळी रिलायबल नसायचे, व्यवसाय नसायचे, उत्तरं काय लिहायची ते माहीत नसायचे. आपल्याला मित्रमैत्रिणी मदत करायचे, परंतु आयुष्याच्या खऱ्या प्रवासामध्ये कोणीही आपल्याला उपयोगी पडणार नाही एवढं मात्र नक्की आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जेणे विठ्ठल मात्र घ्यावे त्याने खरंच पथ्य सांभाळावे. जय जय रघुवीर समर्थ.